नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Great Maharashtra चॅनल. तर मंडळी, आजच्या आगळ्या वेगळ्या यशोगाथामध्ये तुमचं स्वागत आहे. शहराकडून गावाकडे वळण्याची ही एक साधी गोष्ट वाटते का? कदाचित हो, पण ज्यांनी अनुभवले आहे त्यांच्यासाठी ही एक संपूर्ण आयुष्य बदलणारी वाट असते. वर्षा संजय मरकड, वय फक्त 26, MBA agri business management केलेली ही तरुणी, पण तिच्या यशाचा मार्ग कॉलेजच्या डिग्रीवर थांबत नाही. तिच्या हातात आहे श्रद्धा, नजरेत करुणा आणि हृदयात आहे सेवा. जिथे बहुतांश तरुण मोठ्या शहरांमध्ये कॉर्पोरेट नोकरीसाठी धडपडतात, तिथे वर्षा परत आली तिच्या मूळ गावी, श्री क्षेत्र मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, आणि हाती घेतली गोशाळेची जबाबदारी. 2009मध्ये वडिलांनी सुरू केलेली कैलासवासी बाजीराव आबा मरकड गोशाळा आज 200पेक्षा जास्त भाकड, आजारी, अशक्त देशी गायींना आधार देते. ही फक्त गोशाळा नाही, ही आहे एक मातृत्वाचं केंद्र, जिथे जनावरांवर केवळ प्रेम नाही तर जबाबदारीने त्यांचा जीवापाड सांभाळ केला जातो. वर्षा म्हणते, गायी मला शिकवतात प्रेम कसं करावं, निस्वार्थपणे, शांततेने. त्यांच्या सहवासातून माझ्यात सहनशीलता निर्माण झाली. माणसांचं प्रेम कधी स्वार्थाचं असतं, पण जनावरांचं प्रेम निर्मळ असतं. तिच्या गोशाळेचं वेगळेपण म्हणजे इथे मिळणारं दूध विकलं जात नाही, कारण वासरं आधी, त्यांचं पोषण हा इथला पहिला हक्क. आणि नंदी, इथे नंदी कापायला दिला जात नाही, म्हणून आजही 50 ते 60 नंदी या गोशाळेत शांतपणे जगतायत, अगदी प्रेमाने आणि मानाने. तिच्या गोशाळेने शेणाचा वापर गांडूळ खत तयार करण्यासाठी सुरू केला आहे. 9 डिवाइन ऑर्गॅनिक्स या ब्रँडखाली खत विक्री होते आणि त्यातूनच जनावरांसाठी चारा पुरवला जातो. स्वावलंबन आणि सेवा यांचं हे उत्तम उदाहरण आहे. वर्षा एका वाक्यात सगळं सांगून जाते. गायीच्या नजरेतून प्रेम उमगतं, त्यांच्या साथीनं माणूस माणूस राहतो. तुमच्याकडे शेती आहे का, गोवंश आहे का, की फक्त एक माणूस म्हणून जगताय? काही फरक पडत नाही. वर्षा आपल्याला एक गोष्ट शिकवते, ज्याचं रक्षण आपण करतो त्याचा आशीर्वाद आपल्यावर सदैव असतो. चला, देशी गायी वाचवूया, त्यांचं संरक्षण करूया, कारण त्या केवळ जनावर नाहीत, त्या आपलं भविष्य आहेत. तर मंडळी, आता आपण varsha markad यांची मुलाखत पाहूया.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. तर मंडळी, तुमच्यासाठी आम्ही नेहमीच व्हिडिओ घेऊन येत असतो. तर आपल्यासोबत अशी एक तरुणी आहे की जी गोशाळा सांभाळते, तिथं 200+ जनावरं आहेत, जे देशी गोवंश आहेत. तर आपण त्याची मुलाखत घेऊया की जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून एक तरुणींना, तरुण मुलांना, सगळ्यांना आपल्याला एक संदेश हिच्याकडून शिकायला भेटेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल. तर मी आता अहिल्यानगरमध्ये आहे. तर आता पूर्ण पत्ता आणि अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, नाव आणि पत्ता सांगा एकदा इथला.
नमस्कार.
सुरुवात माझ्या नावापासून करते. माझं नाव वर्षा संजय मरकड आणि आमच्या गोशाळेचं नाव आहे कैलासवासी बाजीराव मरकड गोशाळा, जी आहे श्री क्षेत्र मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर इथे.
आता जी तुमच्याकडे गोशाळा आहे त्यामध्ये टोटल किती जनावरे आहेत?
आपली रजिस्टर्ड ऑन रेकॉर्ड 184 आहेत. त्याच्यानंतर अजून 10-12 वासरं आपले जन्मल्यामुळे ऑलमोस्ट 200पर्यंत आपण गेलेलो आहे सध्या.
ओके. कधीपासून हे करता?
आमची गोशाळा तशी 2009 पासून आहे, पण पुण्याला असल्यामुळे आम्ही ओव्हरऑल येऊन जाऊन असं पाहत होतो. पण आता फुल टाईम 24/7 गोशाळा मी जवळजवळ 5 वर्ष झाले आता पाहते.
ओके. आता हे सगळी जी जनावरं आहेत ती कुठून आणली आणि कशी सुरुवात केली होती गोशाळेची?
हां, आता जेव्हा 2009मध्ये सुरुवात झाली होती तेव्हा काही पोलिसांनी आणून सोडले किंवा मग जे शेतकरी आहेत त्यांना सांभाळता येत नाही, दुष्काळी भाग आहे आमचा बऱ्यापैकी, त्याच्यामुळे ज्यांना सांभाळणं होत नाही उन्हाळा आला की ते आणून सोडायचे.
हां.
मग तसं करत करत हळूहळू मग जे गाया आल्या त्यांचे परत वासरं झाले, ते वाढले, असं करत करत ते वाढत गेलेले आहेत.
ओके. आता मुक्या जनावरांचा तुम्ही आशीर्वाद घेताय, तर त्या गोशाळेपासून तुमच्या लाईफमध्ये काय बदल झाला?
सगळा बदल म्हणायचं तर गोशाळेपासूनच झालाय, कारण अनएक्सपेक्टेड होतं. पोस्ट ग्रॅज्युएट मुलगी आहे शेवटी, MBA झालेलं आहे माझं, त्याच्यामुळं असं कुठं मनातही नव्हतं की आपण गोशाळा वगैरे सांभाळू वगैरे काही, पण अनएक्सपेक्टेडली झालंय आणि इतकं सुंदर झालंय ते की आता त्यांनी सहनशीलता इतकी वाढली आहे किंवा जे आपण एक जीव लावणं असतं किंवा जे प्रेम करणं असतं गुरांना, ते आपल्यापेक्षा जास्त ते आपल्याला कसं करतात आणि ते कसं मिळवता येतं ते खरं तर जनावरांकडून शिकणं, जनावरं म्हणणंच त्यांना चुकीचं आहे खरं तर, पण ते त्या गाईकडून वासरांकडून यांच्याकडून शिकण्यासारखं आहे.
बरोबर आहे. आता तुम्ही एक शिकलेली तरुणी आहे आणि सिटीमध्ये राहता, तर शेवटी इकडच्या भागात आला तुम्ही गावाकडे, तर ते कसं होतं आणि त्यामध्ये कसं तुम्ही तरुणीला कसा संदेश द्याल त्याचा?
नाही, ॲक्च्युली कसंही तुम्ही पाहिलं तर अर्बन लाईफ आणि रुरल लाईफमध्ये रुरलच बेस्ट आहे. शेती तुमचे किती तुम्ही नैसर्गिक जगताय याला खरं तर महत्त्व आहे. आणि तिथे आता सध्या मी आता 5 वर्ष झाले इथे राहते, तर मी आता जर पुण्याला गेले तर मला करमत नाही. <laughs> तिथे गर्दी, आवाज, पॉल्युशन इतकं आहे आणि इथे कसं नॅचरल वातावरण आहे.
बरोबर.
तुम्ही बाहेर गेला तरी नुसतं झाडं आहेत आणि त्यात 24/7 गायांमध्ये असल्यामुळे पुण्याची किंवा सिटीची आठवण अशी येतच नाही आम्हाला.
पण बऱ्याच आजकालच्या तरुणी सगळ्या नोकरीच्या मागे आहेत, तर आता तुम्ही हे इकडे वळाय तर कसं काय?
नाही, ॲक्च्युली आमचं घरचा जो बॅकग्राऊंड आहे तो व्यावसायिक असल्यामुळे नोकरीमध्ये कधी इंटरेस्टच नव्हता आम्हाला. तर सुरुवात अशीच होती आमची की बिझनेस काहीतरी सुरू करायचा आहे म्हणून व्यावसायिक दृष्टिकोनातूनच विचार होता. पण असं होतं की एक फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री किंवा असं कुठेतरी एक लॅविश आयुष्य असेल असं काहीतरी होतं.
हां.
पण हे आता अनएक्सपेक्टेडली होऊन गेलं, त्याच्यामुळे काय <laughs> आनंद आहे.
ओके. तर एकंदरीत सगळी जे जनावरं आहेत त्यांना खाद्याचं नियोजन आणि सगळं कसं तुम्ही करता?
हां, तर आपण जे गाई वगैरे आहेत आपल्याकडे, जे गाई आहेत, नंदी आहेत, त्यांचं आपलं असं एक असतं की जेवढं नॅचरल त्यांना वातावरण देता येईल तेवढं बेस्ट आहे.
जेवढी गाय चालेल किंवा चरायला जाईल, जितकं नॅचरल खाईल, हर्ब्स म्हणा, आयुर्वेदिक जे काही गवत वगैरे असतं ते तिच्यासाठी बेस्ट आहे. तुम्ही घरात ठेवून तिला कितीही चांगलं दिलं तरी ते शेवटी ते विटॅमिन्स, मिनरल्स, कॅल्शियम जे तिला बाहेर भेटते गवतातून ते आपण मॅच करू शकत नाही.
बरोबर. बरोबर. हां.
त्याच्यामुळे आमचे 9 ते 5 हे जनावरं जी चांगली आहेत, जाऊ शकतात चरायला, ती चरायला जातात. आणि मग घरी आले की ते परत 1-1.5 तास मग मका वगैरे असं जे अवेलेबल होईल ते सगळं विकत घेऊन आम्ही त्यांना देत असतो.
बरं.
एक अल्टरनेट डे आमचा ट्रॅक्टर येतो, गोशाळेतून खाली होऊन जातो. मग जे बाकीचे आजारी जनावर असतील किंवा नवीन यायलेत लहान वासरं आहेत, जवळजवळ 30-35 वासरच आहेत आता आमच्याकडे, मग ते चरायला जात नाही, ते कंटिन्यू 24/7 गोशाळेतच असतात.
अच्छा. मग त्याला एवढा चारा कुठून आणता, मग ते एवढं पुरतो का? त्यासाठी जमीन वगैरे आहे का काय?
हो नाही, आपण हो आपली शेती आहे, आपल्या शेतीत जेवढे जे काही असतं ते गायांचा चारा असतो. पण शेवटी 200 जनावर म्हटलं ते पुरत नाही आम्हाला. मग आमचं आता पाऊस जरी असला तरी लेबर भेटत नाहीत हे करायला, मग आम्ही सगळं हे आउटसोर्स करतो, विकतच घेतो आपण.
बरोबर.
जे काही असेल मार्केट कमिटी असेल किंवा इतर शेतकरी असतात त्यांच्याकडून आपण डायरेक्ट त्यांचं हे घेऊन विकत आपल्या गोशाळेत आणून टाकतो.
ओके. मग त्याला जोडूनच काय व्यवसाय तुमचा आहे का?
हो, त्यालाच जोडून आपला व्यवसाय तो म्हणजे हा गांडूळ खत प्रकल्प आहे.
हां.
तर आपला विचारच असा होता की आपली गोशाळा चालू आहे, आपल्याला वाटतंय सांभाळावं गुरं, आपला जीव आहे त्यांच्यात, सगळं खरं आहे, पण कुठेतरी त्यांचा खर्च आहे जो आपल्याला दिला पाहिजे आपण त्यांना.
बरोबर. बरोबर.
आपल्याला फक्त गुरं आवडतात म्हणून आपल्याकडे जरी आपण ठेवली तरी आपण असं नाही की त्यांना उपाशीच ठेवायचं, फक्त जीवच लावायचा, असं आपण करू शकत नाही.
फायनान्शियली बघितलं पाहिजे.
हो, फायनान्शियली त्यांना जे असेल ते तेवढं जर आपण कॅपेबल असू तरच त्यांचं पालनपोषण चांगलं होणार आहे, जे त्यांच्यासाठी चांगलं आहे.
हां. बरोबर. बरोबर.
म्हणून आपण असा विचार केला की गोमूत्र आम्ही एक नॅचरल हॅबिटेट परत आलं की नॅचरल हॅबिटेटमध्ये सिमेंट आम्ही करत नाही, खाली मुरुमचे गोठे असतात आमचे, त्याच्यामुळे आम्ही गोमूत्रात आम्हाला इंटरेस्ट नव्हता इतका जास्त, कारण गोमूत्र धरणं होणार नाही सिमेंट नसल्यामुळे.
हां.
त्यामुळे आमच्याकडे दुसरा ऑप्शन होता शेण. मग शेणापासून काय करता येईल, तर आम्ही सुरुवातीला जे मायनर प्रोडक्ट असतात अगरबत्ती, धूप वगैरे तसं सुरू केले होते. पण मार्केटिंग खूप करावी लागते किंवा मग लोकांपर्यंत जेवढे आपले कॉस्ट जाते तेवढे लोक पे करायला तयार नसतात.
बरोबर.
मग असं काहीतरी शोधावं अल्टरनेटिव्ह जे बल्कमध्ये जाईल आणि आपलं म्हणजे तेवढा खर्च पण निघेल. मग त्याच्यासाठी आपण हा गांडूळ खत प्रकल्प सुरू केला, जेणेकरून शेतकऱ्यांनाही ते सेंद्रिय शेतीला पण एक आपला वाटा जातोय आणि प्लस आपल्या गोशाळेचं पण उत्पन्न वाढत आहे.
बरोबर. बरोबर. मग आता हे सुरू केलं गांडूळ खत, त्याला किती दिवस झाले मग?
आपला प्रकल्प गांडूळ खत प्रकल्प आता 1 वर्ष कंप्लीट होत आलं आपलं सुरू झालेला.
ओके. मग त्याचं जे तुम्ही सगळं शेण आहे ते इथं आणून त्यापासून गांडूळ खत तयार करता?
हो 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 जे आपलं तिथे शेण आहे ते उकंड्यावरती डायरेक्टली पडतच नाही, आपली ट्रॉली तिथे उभं असते, ते ट्रॉलीत लेबर जे असतात ते डायरेक्ट ट्रॉलीत टाकतात. ट्रॉली आपण भरली की इकडे येऊन खाली करतो, ती गार होते आधी 15 दिवस, नंतर बेडवरती जातात.
बरं. हे सगळं तुम्ही कुठं शिकला आणि त्यासाठी काय वेगळं शिक्षण घ्यायची गरज होती का?
नाही, खरं तर सोशल मीडिया म्हणा किंवा यूट्यूबचं जे जग आहे ते इतकं मोठं आहे, ते इतकं शिकवणार आहे खरं तर की तुम्हाला जास्त काही करावं लागत नाही.
हां. हां.
प्लस त्याला ॲडिशनल म्हणून बॅकग्राऊंड ॲग्रिकल्चर असल्यामुळे BSc agriculture आहे आणि MBA agri business management आहे, त्याच्यामुळे याच्या थोडीफार नॉलेज होतीच आधीपासूनच, त्याच्यामुळे त्याचाही खूप हेल्प झाला.
टोटल यासाठी किती खर्च आला मग?
आपलं हे जे शेड आहे ते आपण फक्त गांडूळ खताचा विचार न करता, म्हणजे एखादं मोठं प्रॉमचं युनिट असेल ज्याला ग्रॅन्युलेशन प्लांट लागतो मोठा 20-25 लाखाचं ते कॉस्टिंग असते त्याचे, तर त्या हिशोबाने आपण हा बांधलेला आहे, त्याच्यामुळे आमची कॉस्टिंग थोडीशी जास्त आहे.
जास्त. ओके.
आता फ्युचरमध्ये तुम्ही गोशाळेमध्ये काय काय बदल करणार आहात का? आणि गोशाळा जे आता बऱ्याच महाराष्ट्रात आहेत, तुमच्या गोशाळेमध्ये काय वेगळेपण आहे?
गोशाळेमध्ये वेगळंपणा म्हणायचं झालं तर म्हणजे मी कोणाच्या गोशाळेला वाईट म्हणण्याचा माझा मानस खरं तर नाही आहे, पण मेन म्हणजे गोशाळेचं दूध जे गाईचं असतं ते वासराच्या वाट्याचं काढलं जातं आणि ते विकलं जातं, तर ते आम्ही करत नाही.
बरोबर.
आमचं जे दूध असतं ते वासरांना 24/7 मोकळे असतात, ते पित असतात. कोणत्या गाईचं वासराचं जर आई वारली असेल किंवा एखाद्या गाईला असं होतं की ती आजारी आहे, म्हणजे ती आजारी आहे म्हणूनच ती गोशाळेपर्यंत पोहोचली आहे खरं तर, मग ते दुधाला कुठेतरी कमीच असतात, तर प्लस गावरान आहेत म्हटल्यावर अजूनच कमी असतात.
हां, बरोबर. हां. हां. हं.
त्याच्यामुळे एखाद्या वासराला जर कमी दूध असेल तर त्याला आम्ही विकत पण घेऊन दूध देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतर गोशाळांमध्ये काय होतं की नंदी सांभाळायला कोणीही नको म्हणतं.
हं.
नंदी जन्मला जरी तरी एक वर्षभर ठेवतात, त्याच्यानंतर लिलाव करतात किंवा काही शेतकऱ्याला दिला, ओळखीचे होते त्यांना दिला.
हं. हं.
पण अनफॉर्च्युनेटली आत्ताची कंडिशन अशी आहे, तुम्ही कितीही ओळखीच्या माणसाला दिलं तरी एकदा तो नंदी म्हातारा झाला किंवा दुष्काळ पडला, काहीही झालं तरी तो जातो कुठे, कापण्यासाठीच जातो.
हां. बरोबर.
मग ते हो तसं कोणी सांभाळत नाही.
म्हणजे तसं कोण सांभाळत नाही. हां.
जोपर्यंत काम आहे तोपर्यंत करून घेतात, तोपर्यंत खाऊ पिऊ घालतील, पण एकदा काम संपलं, ही रियालिटी आहे खरी आत्ताची.
हां. हां, हां. बरोबर.
पण एकदा काम संपलं की किंवा दुष्काळ आला, आता आम्हाला खरं स्वतःलाच खायला नाही, आम्ही त्याला कुठे खाऊ घालू असं म्हणून ते कापायला जातो.
हां.
मग ते आम्हाला कुठेतरी बघवणार नाही. एखादं चित्र असं समोर आलं की आपला नंदी आपल्याकडे जन्मला होता आणि तो आज शेवट कुठे झाला तर कापायला झाला, ते सहन होण्यासारखं नाही.
हां, हां.
त्याच्यामुळे आम्ही नंदीही कोणाला देत नाही. एक 50 ते 60 नंदी आताही आमच्या गोशाळेत आहेत.
आता तुम्ही जे म्हटला ते खरंच एकदम मुक्या जनावरांचा आशीर्वाद घेण्यासारखं आहे. आणि आता तुम्ही मागा आपण दाखवलं की तिथं तुमच्याकडे काय काय जनावरे असे आहेत, काय काय गोमाता असे आहेत की ज्यांना पायाला पण त्रास आहेत, तर तसे जनावरे पण तुम्ही सांभाळताय.
हो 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 हो
तर आता यातून इन्कम सोर्स कसं बघता तुम्ही? म्हणजे इन्कम सोर्स कसा, म्हणजे त्याचंच भागण्यासाठी कसं करता?
हां, तेच आपला इन्कम सोर्स असाच असला पाहिजे की तो नॉन हॅरेसिव्ह असला पाहिजे गुरांसाठी.
हं,
मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगते की आपल्या गुरांना आपल्याला असं वातावरण द्यायचं की ते त्यांच्यासाठी हॅरासमेंट असलीच नाही पाहिजे.
हं.
मग नॉन हॅरेसिव्ह काय असेल तर शेत, कारण दूध जरी म्हटलं तरी तुम्हाला त्याला हॅरास करणं भागच आहे.
बरोबर. हां.
एखादी गाय कमी दुधाचं असेल तुम्ही त्याला इंजेक्ट करता, काय करता, काही ना काहीतरी करताच.
हं. हां.
किंवा गोमूत्राचं जरी असेल तरी ते नॉन हॅरेसिव्ह आहे, पण त्याला सिमेंट कॉन्क्रीट करणं, गोठा तसं हे करणं की जेणेकरून ते गोमूत्र कलेक्ट होईल.
हं. हं.
हे कुठेतरी आता पावसाचं वातावरण आहे, सिमेंट असले की गाय घसरते, लागतं तिला, मग ते करायचं नाही आहे. मग नॉन हॅरेसिव्ह सगळ्यात बेस्ट अल्टरनेटिव्ह कोणता असेल तर तो शेण आहे. मग त्याच्यामुळे आम्ही शेणावरती वर्क करतो.
ओके. आता जे जनावर आहेत तुमच्या गोशाळेतले सगळे, ते चरायला जातात का?
हो हो, आपले ते जे हट्टे कट्टे एकदम चांगले जनावर आहेत जे चालू शकतात त्यांना आपण सगळे चरायला पाठवतो, कारण ते त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
हं. हं. हं.
कारण चरून येणं म्हणजे त्यांची एक्सरसाइज होते, व्यायाम होते, आणि प्लस एवढे नंदी जर घरी बसून असतील तर ते इतके अग्रेसिव्ह होतात की त्याचं हेच नाही, ते माणसाला उचलून टाकतील.
हां. बरोबर.
मग थोडेसे चरून आले की दमतात, खातात वगैरे आणि मग बसून घेतात.
मग आता हे सगळं करण्यासाठी किती वर्कर आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे गोशाळे, फक्त गोशाळेमध्येच एक 7 ते 8 आहेत आणि युनिटमध्ये आपले 2 आहेत.
आता हे तुम्ही सगळं गोशाळा प्लस तुमचं गांडूळ खताचं सेंद्रिय खत हे सगळं करता, म्हणजे सगळे टोटली तुम्ही ऑर्गॅनिकच पूर्णपणे, त्यामध्ये काय रासायनिकचा काय वापर नाही?
हो हो हो. नाही, केमिकलचा वापर करत नाही आपण काहीच. आपलं मुळात मुद्दाच असा आहे की म्हणजे एखादं चांगलं काम जर आपण करत असेल तर एक अल्टरनेटली आपल्याकडून चांगलं काम होऊन जातं पुढे पण.
बरोबर.
तसंच इथे गोशाळेचं काम करत गेलो आणि सेंद्रिय शेतीमध्ये पण एक छोटासा वाटा आपला खारीचा वाटा झाला की आता गांडूळ खतही आपण सुरू केलंय.
ओके. अजून काय फ्युचरमध्ये वाढवणार आहात का?
नाही, आपल्या याच्यातून जे शेणापासून प्रोडक्ट आहेत तेच वाढवण्याचा प्लॅन आहे आपला. आता गांडूळ खत आहे, पुढे आम्ही प्रॉमचा पण विचार करतोय की तेही आपल्याला एक सेंद्रिय अल्टरनेट आहे फॉस्फरससाठी.
बरोबर.
हो, तोही आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला तर बेस्टच आहे.
ओके. आता महाराष्ट्रातल्या काय शेतकऱ्यांना तुमच्याकडून हे खत घ्यायचं असेल तर तुम्ही पुरवू शकताय का?
हो, आपण शेतकऱ्यांना, कारण आपल्याकडे शेण मुबलक असल्यामुळे आपण तेवढी ऑर्डर देऊ शकतो. आता आपण तुम्ही पाहिलं तर आपलं शेड छोटं होतं, पण सध्याचे मागणीच इतकी आहे गांडूळ खताची, शेतकरी पण तितके जागरूक झालेले आहेत गांडूळ खताबद्दल, त्याच्यामुळे आमची मागणी वाढल्यामुळे आम्ही परत अजून तेवढं शेड मागे वाढवलं.
बरोबर.
त्याच्यामुळे कोणाला हवं असेल तर आपण नक्कीच प्रोव्हाइड करू शकतो.
ओके. तर शेवटचा काय सल्ला द्याल?
शेवटचा सल्ला असेल की जो काही असेल ते देशी गोवंशाच्या रिलेटेडच असेल. कोणीही देशी गोवंश कापायला देऊ नका, चांगले सांभाळा. आणि कितीही झालं तरी धर्माचं, विज्ञानाचं, अध्यात्माचं सगळ्याचं काम मिळून जर कोणतं काम असेल तर ते गोसेवेचं असतं.
बरोबर.
आणि मुळात त्याच्यात जर तुम्ही 100% तुमचं देत असाल तर ती गाय तुम्हाला कधीच अपुरी पडू देत नाही.
ओके.
आता मीही माझं पाहिलं तर म्हणजे माझं सिटीचं आयुष्य असल्यामुळे असा काही संबंधच नव्हता, गाईला कधी हातही लावलेला नव्हता.
हां हां.
पण आज एक बोट तुटलेलं आहे माझं, ह्या हाताचं एक बोट फ्रॅक्चर आहे, पण इतकं मी आता तरीही कोणतंही काम सांगितलं तरी मी करते, का तर त्यांचा हात आहे माझ्यावरती, ते बरोबर ते काम माझ्याकडून करून घेतात.
ती एक लळा लागली असेल तर तो ऑटोमॅटिकली ते आपल्याला ते आवड निर्माण होऊन जाते.
हो, ते आपल्याला ओढून घेतात त्या कामात आणि ते तुम्हाला अपुरं काही कशातच पडू देत नाहीत. तुम्ही फायनान्शियली असा, तुम्ही फिजिकली असा, कशातही असा, ते अपुरं पडून. त्याच्यामुळे देशी गोवंश कोणी नक्कीच कापायला देऊ नये हीच अपेक्षा.
ओके. तर तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.